नमस्कार मित्र हो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सहकाराचा अर्थ, सहकाराची व्याख्या ही पाहिली. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहकाराचा इतिहास, हिस्ट्री ऑफ कोऑपरेशन हा पाहणार आहोत. तर हा इतिहास पाहत असताना आपणाला जागतिक सहकार, भारतीय सहकार व महाराष्ट्रातील सहकारी चळवळीचा जो काही असणारा इतिहास आहे तो थोडक्यात आपणाला समजून घ्यायचा आहे. तर मग आज आपण जागतिक सहकारी चळवळ काय आहे ते पाहणार आहोत. तर मित्र हो, सहकारी चळवळीचा उगम सर्वप्रथम युरोप खंडातील इंग्लंडमध्ये झाला. इसवी सन 1760मध्ये युरोपात औद्योगिक क्रांती घडून आली. औद्योगिक क्रांतीच्या प्रभावामुळे भांडवलशाही प्रवृत्ती वाढीस लागली. परिणामी या भांडवलशाही वर्गांना अधिकाधिक नफा मिळवण्याच्या भांडवलदारांच्या वृत्तीमुळे ग्राहकांचे व कामगारांचे शोषण होऊ लागले. कामगारांना फारच कमी वेतन देण्यात येऊ लागले. शिवाय त्यांचे कामाचे तास वाढवण्यात आल्याने कामगारांच्या दारिद्र्यात भर पडली. ग्राहकांना नकली माल, कमी वजनाचा भेसळयुक्त माल महागड्या किमतीत कंपन्या विकू लागल्या. त्यामुळे त्यांचेही आर्थिक शोषण व पिळवणूक होऊ लागली. असा वर्ग अधिकाधिक गरीब होत गेला. भांडवलदारांच्या नफ्यात वाढ होऊन ते अधिकाधिक श्रीमंत झाले. गरीब व श्रीमंत यांच्यामधील जी काही दरी आहे ती दिवसेंदिवस वाढत होती आणि ही आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणावर आवासून उभी टाकलेली होती. त्यावर उपाय शोधण्याचे प्रयत्न सुरू झाले आणि त्यालाच पर्याय म्हणून भांडवलशाही समाजव्यवस्था व नफेखोरीच्या प्रवृत्तीमुळे सहकार या संकल्पनेचा उदय झाला. सर रॉबर्ट ओवेन यांनी कामगारांच्या सहकारी संस्था स्थापन केल्या. तसेच त्यांनी सहकारी तत्वांचा प्रत्यक्ष व्यवहारात यशस्वीपणे वापर करून सहकाराचा पाया रचला. म्हणून सर रॉबर्ट ओवेन यांना आधुनिक सहकारी चळवळीचे जनक मानले जाते.
इंग्लंडमधील रॉचडेल येथे 28 विणकरांनी एकत्र येऊन सहकारी तत्वावर सन 1844मध्ये Rochdale Equitable Pioneers Society Limited या संस्थेची स्थापना करून सहकारी ग्राहक भांडार सुरू केले व सहकारी चळवळीचा पाया घातला असं आपणाला म्हणता येईल. मित्रो, याच कालखंडात जर्मनीमध्ये पतपुरवठा सहकारी चळवळ सुरू झाली. त्याचबरोबर कॅनडा, चीन, रशिया यामध्ये शेती सहकारी संस्थांच्या माध्यमातून सहकारी चळवळ मोठ्या प्रमाणावर उदयास आली. डेन्मार्क या देशात दुग्ध उत्पादन सहकारी संस्थांच्या माध्यमातून सहकारी चळवळ सुरू झाली. स्वीडनमध्ये ग्राहक सहकारी संस्था सुरू झाल्या. यानंतरच्या काळात हळूहळू जगातील इतर देशामध्ये सहकारी चळवळीच्या माध्यमातून सहकारी संस्था सुरू झाल्या. इसवी सन 1895मध्ये लंडन येथे आंतरराष्ट्रीय सहकारी संस्थेची स्थापना झाली. ही संघटना सहकारी तत्वांचे पालन करणाऱ्या सहकारी संस्थांचे जागतिक स्तरावर प्रतिनिधित्व करत असे. जागतिक सहकारी चळवळीच्या विकासात या संस्थांचे योगदान फार महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर आपण जागतिक सहकारी चळवळीत सहकाराचा जो काही परिणाम आहे किंवा चळवळ कशी उभी टाकली ही आपण पाहिली. आता भारतीय सहकारी चळवळ जो काही असणार आपला दुसरा मुद्दा आहे त्याकडे आपण लक्ष वेधतोय. तर भारतीय सहकारी चळवळ ही 18व्या शतकात इंग्लंडमध्ये झालेल्या औद्योगिक क्रांतीमुळे वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होऊ लागले. पक्क्या मालाची हक्काची बाजारपेठ व कच्च्या मालासाठी भारताच्या भूप्रदेशाचा वापर ब्रिटिशांनी केला. औद्योगिक क्रांतीचा दुष्परिणाम व ब्रिटिशांच्या कूटनीतीमुळे भारतातील लघु व कुटीरोद्योग बंद पडले. कारागीर व कामगार बेकार झाले. रोजगारांसाठी व ते आपल्या शेतीकडे वळले. परिणामी शेतीवर अवलंबून असणाऱ्यांची संख्या वाढली. शेतीवरील अतिरिक्त भार, दुष्काळ यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती डबघाईला आली. शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढला. शेतकऱ्यावरील कर्जांचा बोजा वाढून ते सावकारी पाशात अडकले. शेतकऱ्यांना सावकारी पाशातून मुक्त करण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांना पतपुरवठा करण्याच्या दृष्टीने कायदेशीर उपाय योजले. मित्रहो, मुंबई प्रांतातील बडोदा येथे भारतातील पहिली सहकारी पतपुरवठा संस्था 5 फेब्रुवारी 1989 रोजी स्थापन झाली. प्राध्यापक विठ्ठल लक्ष्मण कवठेकर यांनी अन्योन्य सहाय्यकारी मंडळी या नावाने पहिली पतपुरवठा संस्था स्थापन केली. ब्रिटिश सरकारने भारतातील सहकारी चळवळीस मूर्त स्वरूप देणारा पहिला सहकार कायदा, म्हणजेच भारतातील पहिला सहकार कायदा सन 1904 मध्ये सहमत केला. भारतीय शेतकऱ्यांच्या आर्थिक व सामाजिक जीवनास नवे वळण देणारा हा कायदा होता. हा कायदा फक्त पतसंस्था स्थापन करण्यापुरताच मर्यादित होता. सन 1904च्या कायद्यातील त्रुटी व उणीवा दूर करण्यासाठी सन 1912 मध्ये दुसरा सहकार कायदा संमत केला. या सहकार कायद्यामुळे सहकारी संस्थांची स्थापना सर्व क्षेत्रात होऊ लागली. मित्रो, आपण पाहतोय तर पहिला कायदा 1904 आणि दुसरा जो काही कायदा समग्र कायदा करण्यात आला तो 1912 हा कायदा आहे. आपणा सर्वांना लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पुढे आपण जातोय भारतातील सहकारी चळवळीची प्रगती व त्रुटी अभ्यासण्यासाठी सन 1914 साली ब्रिटिश सरकारने एडवर्ड मॅकलेगन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. या समितीने सहकारी चळवळीच्या भविष्यातील वाटचालीबाबत मौलिक सूचना केल्या. पहिल्या महायुद्धानंतर सन 1919 मध्ये ब्रिटिश सरकारने मॉन्टफोर्ड सुधारणा कायदा मंजूर केला. या कायद्यामुळे सहकाराविषयी केंद्र सरकारकडून प्रांतीय सरकारांच्या अखत्यारीत आला. त्यानुसार सर्वप्रथम मुंबई प्रांताने सन 1925 मध्ये सहकार कायदा हा संमत केला. त्यानंतर सहकारी चळवळीची पुनर्रचना करण्यासाठी ज्या विविध समित्या नियुक्त केल्या होत्या त्यांच्या शिफारशीवरून भारतात रिझर्व्ह बँकेची स्थापना 1 एप्रिल 1935 रोजी करण्यात आली. मित्रहो, आपण ज्या काही भविष्यात स्पर्धा परीक्षा देणार आहात त्या प्रत्येक स्पर्धा परीक्षाला हा प्रश्न आवर्जून विचारला जातो की रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली. तर तुम्ही तुमच्याकडे तुमच्या वहीमध्ये ह्या नोट्स ठेवणं गरजेचं आहे. तर रिझर्व्ह बँकेची स्थापना 1 एप्रिल 1935 रोजी करण्यात आली. या बँकेने शेती पतपुरवठा विभाग सुरू केला. यानंतरच्या काळात केंद्र सरकारने सहकाराच्या विकासासाठी प्राध्यापक धनंजयराव गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली कृषी अर्थपुरवठा समिती 1944 व श्री RG Saraiya यांच्या अध्यक्षतेखाली सहकार नियोजन समिती, त्याचबरोबर 1945 साली नियुक्ती केली. बँकिंग सोयी व सुधारणासाठी सरकारने श्री पुरुषोत्तमदास ठाकूरदास यांच्या अध्यक्षतेखाली व बँकिंग चौकशी समिती 1949 साली नेमली. सन 1951मध्ये ग्रामीण कर्जपुरवठ्यांचा अभ्यास करून शिफारस करण्यासाठी अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा पाहणी समितीची डॉक्टर AD Gorwala यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्ती केली होती. सन 1954मध्ये या समितीने आपला अहवाल सरकारकडे सादर केला. या समितीने आपल्या अहवालात असे नोंदवले की सहकार अयशस्वी ठरला आहे, तथापि तो यशस्वी झालाच पाहिजे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारत सरकारने सन 1951 पासून पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून देशाचा आर्थिक विकास घडवून आणण्याचे धोरण स्वीकारले. पंचवार्षिक योजना या दरम्यान सहकारी चळवळीचा विकास व सहकारी चळवळीत लोकांचा सहभाग वाढवणे यावर भर देण्यात आला. अशा पद्धतीनं भारतामध्ये सहकारी चळवळीचा जो काही विकास विस्तार हा वाढीचा वेग आपणाला पारतंत्र्याच्या काळापासून ते भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर हा आपणाला पाहायला मिळतोय. त्यानंतर आपण जागतिक सहकारी चळवळ, भारतीय सहकारी चळवळ यांचा अभ्यास केला. आता पुढे महाराष्ट्रातील सहकारी चळवळ ही कशा अनुषंगानं पुढे गेली ते आपल्याला पाहायचं आहे. तर महाराष्ट्र हे सहकारी क्षेत्रातील पुढारलेले राज्य असून राज्यभरात सहकारी संस्थेचे मोठे जाळे पसरलेले आहे. सहकारी पतपुरवठा संस्था, बिगर कृषी पतपुरवठा संस्था, विपणन सहकारी संस्था, ग्राहक सहकारी संस्था, प्रक्रिया सहकारी संस्था, सेवा सहकारी संस्था, मजूर सहकारी संस्था, गृहनिर्माण सहकारी संस्था अशा विविध प्रकारच्या सहकारी संस्थांची स्थापना झाली. त्या यशस्वीपणे कार्यरत असल्यामुळे महाराष्ट्रातील सामान्य नागरिक, शेतकरी यांना त्या कारणामुळे सहकारी संस्थेच्या संपर्कात आला. महाराष्ट्रातील सहकारी चळवळीला सुमारे 100 वर्षाहून अधिक काळाचा इतिहास असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी संस्थेची स्थापना 1923मध्ये झाली. मित्रो, हाही मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं याचं टिपण काढायला आपण विसरणार नाही. तर मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी संस्थेची स्थापना ही सन 1923मध्ये झालेली आहे. या बँकेचे पुढे राज्य शिखर बँकेत रूपांतरण होऊन ती सध्या महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड म्हणून कार्यरत आहे. महाराष्ट्रामध्ये सहकारी पतपुरवठ्याबाबत त्रिस्तरीय रचना स्वीकारलेली आपणाला पाहावयाला मिळते. प्राथमिक स्तरावर सहकारी पतपुरवठा संस्था, जिल्हा स्तरावर जिल्हा मध्यवर्ती सहकारी संस्था, तर राज्य स्तरावर राज्य सहकारी बँक, त्यालाच मित्र आपण शिखर बँक असे सुद्धा म्हणतो. अशा त्रिस्तरीय रचनेच्या माध्यमातून सहकारी बँकांचं कार्यान्वयन चालत असतं. स्वातंत्र्यानंतर सन 1951मध्ये प्राध्यापक धनंजयराव गाडगीळ व पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या मार्गदर्शनामुळे प्रवरा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, प्रवरानगर, जिल्हा अहमदनगर येथे महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन झाला. मित्रो, हाही प्रश्न आपल्याला आवर्जून विचारला जातो की महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कधी स्थापन झाला व कुठे स्थापन झाला? तर तो 1951मध्ये धनंजयराव गाडगीळ आणि पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी प्रवरानगर, जिल्हा अहमदनगर येथे स्थापन केलेला आहे. आणि महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखान्यांनी सहकारी चळवळीचे एक नवे पर्व सुरू केले किंवा एक नया आयाम घालून दिला असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर मित्र, स्वातंत्र्यानंतर एक एक पाऊल पुढे जात असताना आपण अनेक कायदे करत होतो, अनेक धोरणं आखत होतो. या धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. भारताला जरी स्वातंत्र्य मिळालं तरी महाराष्ट्र मात्र स्वातंत्र्य झाला नव्हता, कारण काही संस्थानं खालसाकरण झाली नव्हती आणि त्यामुळं महाराष्ट्राला स्वातंत्र्याची फळं चाकण्यासाठी 1 मे 1960 या दिवसाची वाट पाहावी लागली. आणि त्यानंतर महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 या कायद्यानुसार सहकारी संस्थांचे नियमन व नियंत्रण केले. सन 1961मध्ये महाराष्ट्रात विविध प्रकारच्या 31,565 सहकारी संस्था होत्या, तर मार्च 2018 अखेर ही संख्या 1,98,252 पर्यंत पोहोचली आहे. म्हणजे हा विस्तार आणि विकासाचा वेग हा मोठ्या प्रमाणावर होतो आहे असं आपल्याला म्हणता येईल. सहकारी संस्थांच्या संख्येत जसजशी वाढ झाली तसतशी सहकारी संस्थांच्या सभासद संख्येत, भागभांडवलात, कर्जे, ठेवी यामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढ झाल्याचे आपल्याला दिसून येते. देशातील सहकारी संस्थांच्या कामकाजात सुसूत्रता आणण्यासाठी केंद्र शासनाने 97वी घटना दुरुस्ती अधिनियमन 2011 अन्वये सहकार कायद्यातील काही सुधारणा केल्या. त्यानुसार महाराष्ट्र शासनाने 14 फेब्रुवारी 2013 रोजीच्या अध्यादेशाद्वारे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960मध्ये सुधारणा केल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण जागतिक सहकारी चळवळ, भारतीय सहकारी चळवळ आणि महाराष्ट्रातील सहकारी चळवळ यांचा अभ्यास हा केलेला आहे. आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये सहकाराची जी असणारी जी काही वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये पाहणार आहोत.